अनेक लोक आज वेगवेगळ्या माध्यमातून गेले 15 दिवस मला टार्गेट करण्याचा प्रयत्न सातत्याने या ठिकाणी होतोय, वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. ऋतुराजला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय, मला टार्गेट करण्याचा प्रयत्न होतोय, परंतु या कुठल्याही कुठल्याही गोष्टीला भिणारा मी नाही. मी जे काय आजपर्यंत राजकारण केलं ते ताकदीनं राजकारण केलं. समोरून तलवार घेऊन वार करण्याची भूमिका सातत्याने केली. पाठीत खंजीर खुपसायचं काम मी कधी या ठिकाणी केलेलं नाही. आणि सामर्थ्य माझ्यामध्ये आहे, शक्ती आहे, ही शक्ती तुमची आहे. मी जो आज काय लढतोय ते तुमच्या बळावर लढतोय. माझी आपल्याला विनंती आहे, आज जो बंटी पाटील ताकदीने उभा आहे, या सगळ्या अडचणीला समर्थपणे तोंड देतोय, ते फक्त आणि फक्त माझं गाव माझ्या पाठीशी आहे म्हणून मी या कुणाला भीत नाही, या कुणालाही मी भीत नाही. हे कसलंही संकट येऊ दे उद्याच्या काळामध्ये, कशाच्याही संकटाला हा पाटील भिणार नाही, कारण की गाव माझ्या पाठीशी आहे.